या भाई देवघरकर काय करतो? वांजोड्यातल्या गौरीवाडीतली जोडी त्याने हातात घेतलेली आहे, पेंट्या आणि राणा. फिरव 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 फिरव. अरे वाढव, चल येऊ द्या जोरात. म्हणायला पाहिजे तशी गती काय लागली नाही. वेळ तशी सेफ्टी धरलीस की तो लागला उडे बघ कसा वाकडा करतोय तो. रुपये दादा तो कबड्डी पट्टू आहे, रुपये दादा कबड्डी पट्टू आहे तो, कशा दादा नाही वाटतो. नाही, आज त्याचा मन नाही पळायचा बहुतेक. नाहीच म्हणतोय तो, बांधण बांधण जातोय आणि बराच वेळ घेतोय. आकाश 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 पाताल एक कर आणि घे तू आत घे. बघू जरा, येऊ दे जरा, जाऊ दे जरा, जाऊ दे जरा, वाढ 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 वाढ. टप्प्या टप्प्याने गती वाढते पण टप्प्या टप्प्याने थांबते. हे राजा, जाऊ दे जाऊ दे, जोरात जाऊ दे, जोरात जाऊ दे. रुपा दादा, रुपा दादा, झेंडा केवढा चालला. अरा, रा, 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 बैलाने सोडून आला जोडी बाद. जरा हा कुठे गेला पुढे? हे सुट्टी मेकर, चल मागे. सुंदर जोडी पळते, अतिशय सुंदर प्रयत्न करतोय तो सौरभ सोंदर. एक नवोदित असा हा कलाकार आहे. वाढव, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, गती वाढायला पाहिजे, कारण एकोणीस चौऱ्याण्णवचा रेकॉर्ड वाढायचा आहे गुलाला द्यायचा असेल तर. जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात, जाऊ दे. अतिशय जबरदस्त वेगाचा बैल आहे तो. नंतर झेंडा वाटव, झेंडा वाटव. येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. आज मात्र सुलतान कमी वाटायला लागलाय. येऊ दे जोरात, गती वाढायला हवी, गती वाढली नाही. बघूया बाबू दादा आपला अनुभव पणाला लागणार का? एकोणीस चव्वेचाळीसचा मैदान काही शेवटचा झेंडा वाटवायचा आहे. येऊ दे जोरात आणि घे आता पिक्चर आत घे, पिक्चर आत घे. वाढव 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 वाढव. गती वाढायला पाहिजे बाबूदा, गती वाढायला पाहिजे. एक अनुभवी ड्रायव्हर आहे बाबू दादा गोपाळ पाडगाववाला. जोडी सुटली, जाऊ दे जोरात, जाऊ दे जोरात. शेवटची जोडी आहे, सगळ्या पळतोय बघा. अतिशय सुंदर हा गावठी जबरदस्त अतिशय सुंदर गती लागली आणि शेवटच्या क्षणाला येऊन बाहेर काढतो का काय एखाद्याला. जाऊ दे जोरात. परत एकदा सिद्धू गोपाळ या ठिकाणी निशाण आणि सूर्याची जोडी पळवतोय. आत बाहेर, आत बाहेर कशाला जातोय? जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. सुंदर असं ड्रायव्हरने आपला कसब दाखवला. तरफान तर झालं. वाढायला पाहिजे, बाहेरचा बैल वाढायला पाहिजे. वाढव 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 वाढव. नाही, सिद्धू गोपाळची शिकस्त झाली. ए शाहीर, बघूया शाहिराची शाहिरी आणि बुलेट गोळीसारखा जाणार का? जाऊ दे जोरात. सुंदर इथे अर्ध मैदान पार पडताना वाढव, येऊ दे जोरात, येऊ दे जोरात. रुपेश किंजळकर गती वाढायला पाहिजे. ज्या गतीची अपेक्षा होती ती मात्र लागली नाही. सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, आधी पुढे जाऊ दे पुढे. हो दुर्दैव, शेवटचा झेंडा. जाऊ दे जोरात, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे. अतिशय येऊ दे जोरात, अतिशय सुंदर.
सोळा पॉईंट झिरो तीन.
सोळा झिरो तीन. चल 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 चल, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे. आणि या ठिकाणी आता वाढव, वाढव, वाढव. छोट्या जाधव कोसुंबकर, अतिशय सुंदर.
पंधरा. हॅलो, पंधरा पॉईंट अठ्ठ्याण्णव.
पंधरा सेकंद अठ्ठ्याण्णव पॉईंट.
पिंट्या कानडे.
जाऊ दे जोरात, जाऊ दे, जाऊ दे. देवा देवा गुरवला आपलं वर्चस्व सिद्ध करावं लागणार आहे, कारण नामांकित जोडी त्याच्या हातून बाद झाली. आता वाढव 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 वाढव, येऊ दे जोरात. गती वाढायला पाहिजे, जेवढी गती लागायला हवी तेवढी लागत नाही. सिद्धू गोपाळचा कस पडायला लागणार आहे. देवरुखच्या देसाईंचा साज पळतोय सोन्या आणि शिवा. फिरव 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 आणि वाढव. हाय शिवा, आला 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 आला, जबरदस्त वेग लागला बघा येताना. हा हा हा, सुंदर. वेळ सांगा.
अठरा पॉईंट झिरो सहा.
जाऊ दे जोरात. अतिशय सुंदर जोडी पळते. बाबूदादा गोपाळ या ठिकाणी गती वाढायला पाहिजे. एक गावठी आहे, एक घाटी आहे. हे घाटी ना आधी आधी वाढव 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 वाढव. बघा कसा गावठी पळतोय. हा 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 हा, वाढव वाढव. बाबूदादा गोपाळ अनुभवी असा ड्रायव्हर. पिस्टन पिस्टन आणि भारत पळतोय. बाबूदादा गोपाळ बैल ठोक्यावर पळणारे दिसतायत. अर्धा अंतर तरी पार झाले, पण गती वाढायला पाहिजे. गतीशिवाय प्रगती नाही. ज्यानं गती घेतली त्याची प्रगती झाली. दोन्ही बैल पावंडी जात आहेत. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे देवा, जाऊ दे पुढे. सुंदर अशी गती लागली, बैलांची गती थांबली. वाढव, येऊ दे जोरात.
येताना बघा नंद्या कसा पळतोय. अतिशय सुंदर या ठिकाणी गती लागली होती. बघूया सौरभ सोलकर काय करतोय या ठिकाणी. सुंदर अशी जोडी आहे. सौरभ सोलकर एक नामांकित असा नवीन उदयास आलेला ड्रायव्हर आहे. ए सुट्टी माग पुढे झाली. बघूया सौरभची आता कसर आहे. सौरभ या ठिकाणी जोडीचा वेग मोठा आहे. पल्ला उठावं लागेल, उठला. शाबास. चल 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 चल, वाढव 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 वाढव. आहा, अरे वा रे वा वाघा, एवढ्या पाण्यात पडून सुद्धा टुनकन उठला. ए गब्बर, चल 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 चल, जाऊ दे. साहिल मध्ये कस लागणार आहे नंद्या आणि गब्बर. घे गब्बर, लागले वाढव, येऊ दे जोरात रे नंद्या. अतिशय सुंदर जोडी आहे या ठिकाणी, पण वेग मात्र पाहिजे तसा लागलाच नाही. नांगर गेला बैलाच्या पायात नेल्या दादा. एक पिस्तूल, सुंदर जोडी आहे. बघा कशी सरळ सुतात जोडी पळते. अतिशय जबरदस्त. घे बाहेरच्या बैलाला आत घे. अतिशय जबरदस्त अमोल गुरव मुंडाडवाला. सुंदर जोडी पळाले, अतिशय सुंदर. ए शिवा, जाऊ दे पुढे. अरे झेंडा जमा, जाऊ दे. जबरदस्त बैल आहेत. बघा किती गुणी वासर आहेत. जबरदस्त झेंड्यावर. जबरदस्त. वाढव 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 वाढव. नाद नाही करायचा. आपल्या बैलाचं कौतुक करावं तितकं थोडं आहे. बघा मोहन जातीला सुद्धा कसं कळतंय की हा झेंडा माझ्यासाठी ठेवलेला आहे, त्या झेंड्याला मला स्पर्श नाही करायचा. शेवटच्या झेंड्याला बैलाला बघा कसा लावून मारला.
हॅलो, सतरा अठ्ठ्याहत्तर
सतरा अठ्ठ्याहत्तर.
अठ्ठ्याहत्तर.
चल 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 चल, जाऊ दे जाऊ दे, सरळ जाऊ दे, सरळ जाऊ दे. अरे घे, जाऊ दे पुढे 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 पुढे. जबरदस्त. हो हो, वाढव. अतिशय सुंदर. एकदा सगळ्यांनी या ड्रायव्हरसाठी जोरदार टाळ्या वाजवा,
हॅलो,
कारण दोन मिनिटापूर्वी बैलांना लात मारली त्याच्या ढोपरावर, फक्त खाली बसला, जरासा विवळला, परत उठला आणि रेकॉर्ड केला.
या जोडीचं टायमिंग आहे पंधरा सत्तेचाळीस,
पंधरा सेकंद. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, जाऊ दे, जाऊ दे पुढे आणि घे. वाढव. शाबास. अतिशय सुंदर अशी जोडी पळते बुलेट आणि सुंदर. वेळ सांगा.
सोळा अठ्ठ्याहत्तर.
हे सरदार, आवर आवर आवर, झेंडा वटव, झेंडा वटव. जाऊ दे पुढे, जाऊ दे पुढे, अजून जरा पुढे आणि आता घे बाहेरच्या बैलाला आधी. हा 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 हा, वाढव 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 वाढव. जबरदस्त जबरदस्त. ड्रायव्हरने आपला कसब दाखवलाय. अतिशय सुंदर.
रुपयाचं पारितोषिक आलेलं आहे. धन्यवाद जितू दादा.
चाय प्यायला या काय.
हे सगळ्या टॉपच्या जोड्या या देवा गुरवच्याच हातात आहेत. देवा कुणा कुणाला गुलाल लावणार? अठरा बहात्तर ला मैदान लॉक आहे. दिनेश राऊत साखरप्यावाले दहाव्या नंबरवर आहेत. जाऊ दे जोरात, ए बापिया. जोडी बघा, एक रंगी एक शिंगी, अतिशय सुंदर जोडी पळते. घे बाहेरच्या बाहेर घे. अतिशय सुंदर कस लागलाय देवाचा आणि बब्याचा. सुंदर.
सतरा सहासष्ट.
आता मैदान अ, इथं संपलेलं आहे. आता आपण अ, घरी जाऊया आणि अ, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.